सावकारी कर्जबाजारीपणाला कंटाळून Pnadharpur मधील एका व्यावसायिकानं आपल्या राहत्या घरातच आत्महत्या केली आहे. मुद्दल आणि व्याजापेक्षाही जास्त पैसे देऊन कर्ज फिटत नसल्यामुळे सुरेश कांबळे यांनी गळफास घेत आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी सुरेश कांबळे यांनी आपल्या खिशामधील चिठ्ठीमध्ये सात सावकार आपल्याला त्रास देत असल्याचं लिहून ठेवलेलं आहे. त्यानुसार Pnadharpur ग्रामीण पोलीस ठाण्यात सात जणांविरोधामध्ये गुन्हा दाखल झालाय. संकेत कुलकर्णी या संदर्भातली माहिती देत आहेत. संकेत, हे नेमकं प्रकरण काय घडलं की ज्यामुळे या व्यक्तीला इतकं टोकाचं पाऊल उचलावं लागलं?
खरं तर तृप्ती, खाजगी सावकाराकडून जे पैशाचं कर्ज घेतलं होतं ते मुदलापेक्षाही व्याज अधिक देऊन सुद्धा कर्ज फिटत नव्हतं. त्यामुळे जे सुरेश मारुती कांबळे हे जे व्यापारी आहेत, व्यावसायिक आहेत ते पेशाने, ज्यांचं फुटवेअरचं दुकान आहे, ते खरं तर अनेक दिवसापासून अस्वस्थ होते आणि याच अस्वस्थतेमधून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललंय. घरामध्ये असताना आपली पत्नी आणि ते असताना घराच्या वरच्या मजल्यावर त्यांनी लुंगीने खरं तर गळफास घेतली. यामध्ये त्यांनी जाताना एक चिठ्ठी लिहिली होती की ज्या चिठ्ठीमध्ये त्यांनी एक ठराविक मजकूर लिहिला होता की व्यवसायाची परिस्थिती बिकट झाली आहे, खाजगी सावकाराचं सहा टक्के व्याजाने पैसे घेतलेत तरी सुद्धा फिरवा फिरवी करून मला नैराश्य आले आणि यातूनच आपण हे टाव पाऊल उचलतोय. हे सांगत असताना सात सावकारांची नावे सुद्धा त्यांनी यामध्ये नमूद केलेली आहेत आणि यांच्यावरच आता ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करून त्यांच्यावर पुढील कारवाई करत आहेत. पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. त्यामुळे एक सावकारी जी खाजगी सावकारी आहे, खाजगी सावकारीतून ही व्यावसायिकाची जी आत्महत्या झाली ही एक अत्यंत गंभीर घट स्वरूपाची घटना पंढरपुरात झाली असं म्हणावे लागेल.
निश्चित संकेत, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.